हाय, नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आपला चॅनल learn and Growमध्ये. या चॅनलवर आपण मराठी व्याकरणाचे वेगवेगळे टॉपिक पाहत आहोत. आज आपण पाहणार आहोत समास आणि त्याचे प्रकार. तत्पूर्वी तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ पाहत राहा. तर पाहू आपण समास. समास हा मराठी व्याकरणातील खूप महत्त्वाचा घटक आहे मित्रांनो. आता समास म्हणजे काय, तर बघा, शब्दांच्या एकत्रीकरणास काय म्हणतात तर समास म्हणतात. म्हणजे काही वेळा काय होतं तर आपण खूप मोठे शब्द न वापरता त्याऐवजी एक छोटासा शब्द वापरतो किंवा खूप मोठ्या विश्लेषणात्मक शब्द वापरण्याऐवजी छोटासा शब्द वापरतो. त्यावेळेस काय होतं तर ह्या समासाचा उपयोग होतो. उदाहरणार्थ बघा, मसाले घालून केलेला भात असं म्हणण्याच्या ऐवजी आपण काय म्हणतो, आज आईने मसाले भात बनवलेला आहे, म्हणजेच मसाला घालून केलेला भात बनवलेला आहे. तर अशा वेळेस काय होतं तर तिथं समास येतो. आता बघा, सम अधिक अस या संस्कृत धातूपासून काय झालेला आहे तर समास हा शब्द तयार झालेला आहे. आणि समास म्हणजेच काय तर एकत्रीकरण. शब्दांच्या एकत्रीकरणाने जो एक जोड शब्द तयार होतो त्याला काय म्हणतात तर सामासिक शब्द. आत्ता सांगितल्याप्रमाणे मसाले भात हा काय झाला तर तो झाला सामासिक शब्द झाला, म्हणजे मसाला घालून केलेला भात हे काय झालं तर एकत्र त्याचं एकत्रीकरण झालं वेगवेगळ्या शब्दांचा आणि मसाले भात हे झालं सामासिक शब्द, याला म्हणतात सामासिक शब्द. तसेच सामासिक शब्दांची फोड करून दाखवण्याच्या पद्धतीला विग्रह असे म्हणतात. आलंच बघा पुढे, आत्ता सांगितल्याप्रमाणे मसाले घालून केलेला भात म्हणजे हा झाला विग्रह आणि मसाला भात हा झाला सामासिक शब्द. उदाहरणार्थ इथं अजून एक उदाहरण दाखवलेलं आहे बघा, क्रीडांगण. क्रीडांगण हे झाला सामासिक शब्द आणि क्रीडेसाठी अंगण हे झालं ह्या शब्दाचा विग्रह, म्हणजे सामासिक शब्दाचा विग्रह. तर समासात काय असतात तर कमीत कमी दोन शब्द असतात आणि त्यांना काय म्हणतात तर पद असे म्हणतात. आणि समासातील कोणते पद महत्त्वाचे यावरून समासाचे काय करतात तर वेगवेगळे प्रकार पडतात. समासामध्ये एक प्रमुख आणि एक गौण, म्हणजे एक प्रधान आणि दुसरं गौण असे दोन प्रकारची पदं असतात. मग प्रधान कोणत्या समासामध्ये कोणतं शब्द किंवा कोणता पद प्रमुख आहे हे आता आपण खालील प्रकारे पाहूया. तर आता कोणते कोणते प्रकार आहेत बघा. तर पहिला प्रकार आहे अव्ययीभाव समास. आता ह्या समासामध्ये काय होतं तर ह्या समासामध्ये पहिले पद महत्त्वाचे असते, म्हणजे दोन जी पद असतात, म्हणजे सामासिक शब्दामध्ये दोन पद किंवा दोन शब्द असतात, त्याच्यातील पहिलं पद महत्त्वाचं असतं ते कोणत्या समासात तर अव्ययीभाव समासात. तसेच दुसरा प्रकार आहे तत्पुरुष समास. तत्पुरुष समासामध्ये काय तर दुसरं पद महत्त्वाचं असतं, तत्पुरुष समासामध्ये दुसरं पद महत्त्वाचं असतं. तसेच पुढचा तिसरा आहे द्वंद्व समास. द्वंद्व समासमध्ये दोन्ही पदे खूप महत्त्वाची असतात. चौथा आहे बहुव्रीही समास. बहुव्रीही समासामध्ये दोन्ही पदेसुद्धा महत्त्वाची नसतात, त्यातून एक तिसरा शब्द तयार झालेला असतो, म्हणून त्याला काय म्हणतात बहुव्रीही समास. लक्षात ठेवा मित्रांनो, लाईननेच लक्षात ठेवायचं. अव्ययीभाव समास, तत्पुरुष समास, द्वंद्व समास, बहुव्रीही समास. पहिल्यांदा पहिलं पद महत्त्वाचं, तत्पुरुषमध्ये दुसरं पद महत्त्वाचं, द्वंद्व समासामध्ये दोन्ही पण पदे महत्त्वाची आणि बहुव्रीही समासामध्ये दोन्ही पण पदे महत्त्वाची नसतात. समजलं? तर आज आपण यातील अव्ययीभाव समास हा विस्तारित रूपामध्ये पाहणार आहोत. समासमध्ये आपण काय करतो तर काय करतो आपण जे शब्दांची काटकसर करतो, म्हणजे जे मध्ये मध्ये आलेले शब्द आहेत किंवा त्या शब्दांना जे लागलेले विभक्ती प्रत्यय आहेत ते सगळे आपण काय करतो इथं त्यांचा वापर करत नाही. आता उदाहरणार्थ आता आपण एक उदाहरण पाहिलं होतं, क्रीडांगण म्हणजे क्रीडेसाठी अंगण. आता याच्यामध्ये क्रीडेसाठी जो मधला शब्द आहे तो काय केलेला आहे आपण गाळलेला आहे, म्हणजेच इथं काय झालं आहे शब्दाची आपण काटकसर केलेली आहे, फक्त तिथं क्रीडांगण हा शब्द वापरलेला आहे. तर आता आपण समासातील पहिला प्रकार अव्ययीभाव समास हा आज आपण पाहणार आहोत. तर आत्ता मगाशी सांगितल्याप्रमाणे अव्ययीभाव समासमध्ये कोणते तर पहिले पद काय असते तर महत्त्वाचे असते आणि म्हणून यालाच काय म्हणतात तर प्रथम पद प्रधान, म्हणजे पहिले पद प्रधान असते याच्यातील, म्हणून याला प्रथम पद प्रधान समास असेही म्हणतात. सामासिक शब्दाचा वापर क्रियाविशेषणासारखा केलेला असतो, म्हणजे अव्ययीभाव समासाची जी जी उदाहरणं आहेत त्यांचा कसा वापर केला जातो तर क्रियाविशेषणासारखा केला जातो. कधी कधी परीक्षेमध्ये हा प्रश्न विचारला जातो मित्रांनो, म्हणून लक्षात ठेवा, क्रियाविशेषणासारखा वापर केला जातो. आणि पहिले पद हे काय असते याच्यातील उपसर्ग असते. आता बघा उपसर्ग म्हणजे काय तर ते आपण पहिला पाहू. उपसर्ग म्हणजे जे शब्दांच्या पूर्वी येतात त्यांना काय म्हणतात तर उपसर्ग म्हणतात. आणि या उपसर्गांना स्वतंत्र असा कोणताही अर्थ नसतो किंवा स्वतंत्र असे ते कधीच येत नाहीत, त्यांना शब्दाची जोड लागते तेव्हा तो अर्थपूर्ण शब्द तयार होतो. तर आता याच्यामध्ये पहिला आपण संस्कृत उपसर्ग पाहू. कोणते संस्कृत उपसर्ग लागून अव्ययीभाव समासातील उदाहरणे तयार होतात ते पाहू. तर पहिलं आहे संस्कृत उपसर्ग लागून आ. आ हा काय आहे? एक संस्कृत उपसर्ग आहे. त्याचा अर्थ काय होतो तर पासून किंवा पर्यंत. आता उदाहरणे पाहू आपण त्याच्यावरती. आकंठ म्हणजे कंठापर्यंत, आजन्म म्हणजे जन्मापासून, आसेतू हिमालय सेतूपासून हिमालयापर्यंत, आलोचन डोळ्यांपर्यंत, आजीव जीव असेपर्यंत. म्हणजे हे काय झाले? आखंठ, अजन्म हे सगळे काय आहेत तर सामासिक शब्द आहेत. अव्ययीभाव समासाचे सामासिक शब्द आहेत. आणि कंठापर्यंत, जन्मापासून हे त्यांचे काय झाले तर विग्रह झाले. समजलं मित्रांनो? तर पुढचा उपसर्ग आहे किंवा पुढचा संस्कृत उपसर्ग आहे प्रति. प्रति म्हणजे काय तर प्रत्येक. मग प्रतिदिन, प्रति हा काय आहे तर याला दिनला लागलेला उपसर्ग आहे आणि याच्यापासून नवीन शब्द तयार झालेला आहे, सामासिक शब्द प्रतिदिन. तसेच त्याचा विग्रह काय होतो तर प्रत्येक दिवशी, प्रतिमास प्रत्येक महिना, प्रतिवर्ष प्रत्येक वर्षी, प्रतिक्षण प्रत्येक क्षणी किंवा प्रत्येक क्षणाला, प्रतिघंटा म्हणजे प्रत्येक तासाला. समजलं मित्रांनो? पुढचा संस्कृत उपसर्ग आहे यथा. यथा म्हणजे काय तर प्रमाणे, यथाकाल काळाप्रमाणे. दुसरं यथाशक्ती शक्तीप्रमाणे. तिसरं यथामती मती किंवा बुद्धीप्रमाणे. चौथा आहे यथाविधी विधीप्रमाणे. पुढचा आहे वी की म्हणजेच शिवाय. याच्यातील एकच उदाहरण आहे व्यर्थ. व्यर्थ या शब्दाचा विग्रह होतो वी अर्थाशिवाय, अर्थाविना जो असतो तो व्यर्थ. तर आता हे झाले संस्कृत उपसर्ग. तर आता आपण पुढचे पाहू फारसी उपसर्ग. तर कोणते आहेत पारसी उपसर्ग? दर, हर, बिना, बे, गैर हे सगळे काय आहेत तर पारसी उपसर्ग आहेत. त्याच्यातील पहिला आहे दर. दर म्हणजेच काय तर प्रत्येक. तर दर, दररोज, दर शेकडा, दर मजल ही त्याची काय उदाहरणे आहेत. त्यांचे विग्रह काय होतात तर प्रत्येक दिवशी, दर शेकडा म्हणजे प्रत्येक शेकड्याला, दर मजल म्हणजे प्रत्येक महिलाला. पुढचा उपसर्ग आहे, पुढचा पारसी उपसर्ग आहे हर किंवा प्रत्येक, सॉरी हर म्हणजे प्रत्येक, हर घडी म्हणजे प्रत्येक घडीला, हररोज म्हणजे प्रत्येक दिवशी. पुढचा तिसरा उपसर्ग आहे पारसी उपसर्ग बिना. बिना म्हणजेच काय? शिवाय किंवा वाचून. आपण म्हणतो बिनविरोध, बिनविरोध म्हणजे विरोधाशिवाय. तसेच बिनशर्त म्हणजे शर्तीशिवाय, बिनबोभाट बोभाटाशिवाय, बिनपगारी पगारी शिवाय. पुढचा पारसी उपसर्ग आहे बे. बे म्हणजेच काय? वाचून किंवा नसलेला. बेशिस्त म्हणजे शिस्त नसलेला किंवा शिस्ती वाचून. बेकार काम नसलेला, बेपर्वा पर्वा नसलेला, बेवारस वारस नसलेला. पुढचा उपसर्ग आहे गैर. गैर म्हणजे काय? नसलेला. आता बेचा जो अर्थ होतो तोच होतो, गैर म्हणजे नसलेला किंवा नाही.
गैरहजर म्हणजे हजर नसलेला, गैरसोय म्हणजे सोय नसलेला, गैराती म्हणजे बुद्धी नसलेला. हे झाले संस्कृत आणि पारसी उपसर्ग असलेले शब्द. परंतु इथं उपसर्ग लागत नाही मित्रांनो, पुढचा प्रकारामध्ये उपसर्ग लागत नाही, तिथं शब्दांची द्विरुक्ती झालेली असते. द्विरुक्ती झालेली असते म्हणजेच काय, तर हे एकच शब्द काय झालेला असतो, दोनदा आलेला असतो. त्यावेळेस सुद्धा काय आहे तर इथं अव्ययीभाव समास आहे. तर कोणते प्रकार, कोणते उदाहरण आहेत त्याची, तर बघा एक घरोघरी, घरोघर म्हणजे काय, प्रत्येक घरात, क्षणोक्षणी म्हणजे प्रत्येक क्षणाला, जन्मोजन्मी प्रत्येक जन्माला, पावलोपावली प्रत्येक पावलाला. ही काय झाली तर द्विरुक्त शब्दांची काही उदाहरणे झाली. तर या शब्दांच्या प्रथम पदाच्या अंती म्हणजे बघा आता घरोघर, घरोघरमध्ये हे घरो एक पहिलं पद आहे आणि हे दुसरं पद आहे. पहिलं पद काय आहे, प्रधान आहे याच्यामध्ये पण. आणि या काय झालं अंती काय झालेला, ओकार हा आलेला आहे. ओकार आलेला आहे म्हणजेच काय, आता बघा घरो, घर, घर या शब्दाला काय झालेला आहे, ओ लावलेला वर काय होतो, घरो होतो त्याचं, घरोघरी, क्षणोक्षणी म्हणजे ओकार आलेला असतो. आणि याचे स्वरूप काय असते, क्रियाविशेषण अव्ययासारखे असल्यामुळे ही पण काय झालेले आहेत तर अव्ययीभाव समासाची उदाहरणे आहेत. तर आज आपण पाहिलं मित्रांनो अव्ययीभाव समास. पुढचे समास आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर आता तुम्हाला प्रश्न पडला असेल तर या समासावर प्रश्न कसे विचारतात, तर कधी कधी काय केलं जातं, हे उदाहरणं दिले जातात आणि त्याच्यावरून तुम्हाला काय केलं जातं, समासाचा प्रकार ओळखायला सांगितला जातो. केव्हा केव्हा काय होतं, एखादा शब्द दिला जातो आणि त्याचा काय झालेला असतो, त्या सामासिक शब्दाचा विग्रह कोणता आहे असे विचारलेले असते. तर अशा प्रकारचे प्रश्न काय झालेले असतात अव्ययीभाव समासामध्ये किंवा समास या घटकावर विचारले जातात. मित्रांनो, आपण पुढच्या व्हिडिओमध्ये हे सगळे प्रश्न उत्तरे पाहणार आहोत. त्यापूर्वी आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे या संबंधित सगळे व्हिडिओ काय होतील तुम्हाला मिळत जातील. आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. Bye bye friends.